आपण एकविरा माते की जय. आये.
हॅलो.
चला, येतो येतो. या मंडळी, एकविरा माते की
जय. आये आये आये.
बघा, आता आम्ही ना दर्शन वगैरे घेऊन उतरलो खाली आणि पिलूला ती मांजर आवडलेली जी माझ्या घरी आहे छोटीवाली, ही बघा व्हाईटवाली. वरती बघितली आम्ही तर नाही भेटली. आता तिला माहिती नाही आम्ही घेतलं इकडून, तिला सरप्राईज देऊया. चला, ही बघा, आम्ही मस्त आई माऊलीचा बघा एकविरायचा टॅटू काढला बघा सगळ्यांनी. अंशू ये इथं, अंशू.
हे दाखव.
हे बघा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
<laughs> नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी करते मस्त नव्याने स्वागत. तर बघू शकताय आता मस्त आम्ही सकाळी सकाळीच रेडी झालो आहोत. ते पण कुठे जायला तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आपला एक दर्शन बाकी होता, तर तोच दर्शन करण्यासाठी आज आम्ही निघालो आहोत
आये आयलो.
आई माऊलीच्या दर्शनाला, म्हणजेच आपल्या एकविराईच्या दर्शनाला मंडळी. तर आता सकाळचे वाजलेले आहेत मस्त 7:15 वाजायला आता आलेच, 7:30 वाजतील बघू शकता. हे बघा, हां, 7:20 झाल्यात.
7:20.
तर आता आम्ही निघणार आहोत आणि आज आमच्यावर येणार आहे अंशचा मामा, मामी आणि पिलू, म्हणजेच माझा दादा, माझा भाऊ, दादा, वहिनी आणि पिलू. तर आम्ही तिघे आणि ते तिघे, तर आम्ही जाणार होतो मस्त तर एकविराईच्या दर्शनाला. तर चला आपण भेटूया मध्ये मध्ये, बघूया तुम्हाला आता दादा वहिनी आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. आता खाली आम्ही उतरतो, आम्ही रेडी आहोत तिघे पण मगाशी उठलो आहोत, लवकर सुटलेलो. तर भेटूया आता आपण पिलू आल्यानंतरच.
चला.
चला, एकविरा माते की आये आये.
जय. आयलो. आयलो.
चला येता आईला भेटायला. चला चला, आता आपण एकविरा निघालो आहोत. तर मस्त एक आई माऊलीसाठी मी गाणे बोलते मस्त सकाळी सकाळी. आई आईलो आई आईलो आई येतो आई येतो दे दर्शन ग माझे आई आयलो, आई आयलो, आला माझ्या माय. चला. आले आले आले. पिल्लू दिसत नाही, कुठे गेली? आई शेंडी. <laughs> ही बघ, शेंडी मागे ही शेंडी. ये लवकर या. चला चला मंडळी, बघा आता आम्ही निघू मस्त. हे बघा, हे बसले. शेंडली शेंडली. तर चला मंडळी, आता आमचं मस्त सामान वगैरे ठेवून झाला. सामान म्हणजे आम्ही वन डेच चाललो आहोत मस्त एकविरेला. बघू शकता सर्व भाऊ, मस्त दादा, वहिनी आणि पिलू. तर चला आता मस्त प्रवासाला सुरुवात पण होईल. बघूया काय काय होते आजच्या प्रवासात. तर बोलूया आपण एकविरा माते की आये.
जय. हॅलो.
चला येतो येतो. चला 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 मंडळी, आता आम्ही निघालो. पिलू बसले यांच्या जवळ जवळ. पिलू इथं बघ. हा, चला. तर आता मस्त प्रवासाला सुरुवात झालेली आहे, बघू शकताय. तर आपण मस्त बोलूया प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाया पियाची. आज काय सोय आहे मंडळी बघूया. <laughs> आज पिलू आले. पिलू काय करणार? हॅलो. चला एकविरा माते की. चला आता भेटू आपण कुठे थांबलो तर मंडळी, नाही तर मस्त डायरेक्ट आई माऊलीच्या दर्शनालाच. चला. बघा मंडळी, आता आम्ही मस्त नाश्ता करायला थांबलो तिकडे. हे बघा, दादाला मस्त वडापाव, आमच्यासाठी पण वडापाव घेतला बघा. पिलू काय घेतला बघू? काय घेतला तू? अंशूने बघा काय घेतला. सँडविच एवढे काय? हा बघा काय काय पण खाते बघा, पनीर विनीर सकाळ सकाळी एवढं.
पनीरचा आयटम आहे.
पिलूने काय घेतला? दुसरा दुसराच खाऊ, नाश्ता नको. चला मंडळी, आता मस्त नाश्ता वगैरे करून घेतो. हे बघा मस्त या गरमागरम. या मंडळी, मस्त नाश्ता करायला गरमागरम. बघा आज गर्दी बघ किती पब्लिक बघा. <laughs> कसं आहे? आहे का चांगला? पिलू कुठे गेली? लपली आई. <laughs> हे बघा. चला बघा, आजची मस्त मंडळी खाते नाश्ता. आहे का चांगला बेटा? हा.
आपण दोघं दोनच घेतले म्हणून.
चला. आता आम्ही खाऊन वगैरे घेतो आणि मस्त तुम्हाला नंतर भेटते मी. बघा मंडळी, मस्त नाश्ता वगैरे झाला. आता ओने दादाने घेतला चहा मस्त गरमागरम इकडे. पिलू आणि अंशू कुठे फिरतात माहिती नाही, कुठे गेले हे बघा, आले दोघे पण. चला माझा पण नाश्ता बाकी आहे, तर करून घेते आणि भेटते. चला मंडळी, आता बघा आपण पोहोचलो आहोत मस्त.
माते की आये.
जय. हॅलो. पिलू झोपले बिचारे मंडळी. बघा आमची पिलू झोपले, झोपले तिला. आम्ही तिला तिथेच उठू. हे बघा आलो. चला आता बघू किती गर्दी वगैरे आहे ते तिथे गेल्या समजेल नाही का. चला.
आता आपण मस्त आलो दर्शनासाठी आणि बघा इथं मोठं सामान घेतलेलं आहे आपण एकविराईला. आणि गर्दी तर कमी आहे, सांगतात हे बघूया तिथे गेल्यावर. आज गर्दी पण कमी आहे, एवढी गर्दी नाही, बघू शकता हे बघा, एवढी पब्लिक आहे थोडीफार. आता बघूया काय दर्शन किती लवकर होते आपला. मस्त आहे बघा मोठी. चला.
हवा पण सुटलेली आहे मस्त.
एकविरा माते की
जय.
चला बघा, मस्त गर्दी नाही, काही नाही, पटकन पटकन दर्शन झालं बघा. आई माऊली.
आई माऊलीचा उद उद जसं तसं. माते की. चला, आता आतमध्ये काही व्हिडिओ नाही घेत येणार.
म्हणून आम्ही आता इथे व्हिडिओ बंद करून केलं तर पुढे एकविरा माते की एकविरा माते की
जय. जय. आये आये आये.
चला मंडळी, हे बघा मस्त लाईन नाही, काय नाही, झटकन पटकन दर्शन ना, पटापट. चला चला, हे बघा. तर मंडळी, व्हिडिओ आतमध्ये अलाउड नाही, आपण इकडे कॅमेरा बंद करूया आणि नंतर भेटूया बाहेर. चला, हा बघा, हा बघा, माझ्या अंशुला तर पहिलाच कॅमेरा.
आये.
हॅलो.
आये आये आये.
शकताय हंशू आणि पियू. पिल्लू इथं बघ, पियू बोललो त्याला, पियू माय आई पियू.
पिलू, पिलू.
मी आई पियू बोलला गेलो. काय करा. हा, हे बघा, मस्त दर्शन छान झालं आई माऊलीचं. आणि इकडे बघा, इथे बघा कोंबड्या कुठे गेले बघा, हा बघा, हा कुठे गेले आई माऊली.
ते बघ तिथं बघ, घंटा.
कोंबडे सोडत बघा किती.
तेव्हा तीन चार.
कुठं?
इथून ये, इथून ये. ते बघ, घंटा जवळ बघ.
कुठं?
ते बघ, घंटा आहे ना का?
हा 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 हा, ते बघा मंडळी.
चार पाच आहेत बघ.
ते बघा कोंबडे सोडल्यात कसे मस्त. हे बघा, आणि आजचं वातावरण बघू शकता एकविरेचा. हे बघा, हे बघा, पिल्लू कशी उभी आहे बघा दोघे जण. मस्त दर्शन वगैरे झाला, भेटला अंशीचा फ्रेंड. <laughs> बघा एकवीरा यायचे त्याच्यावर भेटला ना पिल्लू. चला आता समोर बघा, फोटो काढते तुमचा मस्त आहे मी, थांबा. हा, एकविरा माते की एकविरा माते
जय.
बघा मंडळी, एक ना नवसाचं आहे, काहीतरी नवस आहे छोट्या मुलाचा, लहान मुलाचा. हवा किती भारी वाटते बघा, कसं बसले. दिवीज नाव आहे बघा, किती क्यूट आहे बघा, मस्त. हवा किती भारी वाटते. तो विचार करत असेल मला कशाला बसवलं आणि काय चाललंय या लोकांचं. बघा मंडळी, मस्त सुंदर एकविराईचा मुकुट बघा, मस्त बनवलं बघा. आता आम्ही ना दर्शन वगैरे घेऊन उतरलो खाली आणि पिलूला ती मांजर आवडलेली जी माझ्या घरी आहे छोटीवाली, ही बघा व्हाईटवाली. वरती बघितली आम्ही तर नाही भेटली. आता तिला माहिती नाही आम्ही घेतलं इकडून, तिला सरप्राईज देऊया. चला हे बघूया. हे बघा, चल बघू आता तिचं रिॲक्शन पिलूचा. चला खाली उतरल्यात ते. यांना वाटलं काय भेटले, सबस्क्रायबर भेटलेत मला, सबस्क्रायबर भेटले, ही ही भेटली सबस्क्रायबर. चला बघूया. मला पिलू भेटले, तिला दाखवते मी. चला. टन, टडन, घे. तिला सरप्राईज दिला ना विशातली व्हाईट वाली. चल हा, तिला आवडली बघा, तिला व्हाईट वाली पाहिजे होती. हे बघा, वाचते वाचते वाचते. हा? हा, चल आवडली ना बघ, व्हाईट वाली शोधली मी तुला ना. चल लवकर चला. हा, चला पिल्लूला आवडली. विचारती मागतो ती कधी असून. हा नाही घेतला ना, thank you बोलले ना पिला. चला तिला मांजर पाहिजे ते घेतले. हे बघा कोंबडा चालले बघा, हा बघा कोंबडा चालले बघा. ए बाबू इथे दाखव रे बाबू, असं कर. हा बघा, कुठून आले तू? हा शहापूर आले का बाबू? हा बघा कसं कोंबडा घेऊन. चला हे बघा, आता आपण उतरूया मस्त खाली. चला हा हा चला. हे बघा मंडळी, मस्त टी शर्ट चालेल बघा एकविराईचे. दादा कसे आहे ते? 120. बघा मस्त मस्त टी शर्ट आहेत बघा एकविराईचे. बघा आम्ही मस्त आई माउंट बघा एकविराईचे टॅटू काढला बघा सगळ्यांनी. अंशू ये इथं, अंशू.
हे दाखव.
हे बघा अंशूचा क्रॉस आहे मंडळी मस्त बघा, एकविरा आई एकविरा. हे बघा टॅटू स्टुडिओ इथे काढले बघा आम्ही मस्त आहे बघा. थार. चला मंडळी, मस्त वातावरण आहे बघा, हवा सुटले. चला मंडळी, मस्त वातावरण आहे बघा, हवा सुटले मस्त. ये काकडी, चल काकडी घरी चलो. हे बघा आई एकविरा.
बघा मंडळी, आता आम्ही खाली उतरतो आणि आजचं बघा वातावरण कसं आहे, मस्त. पाऊस नाही आला, बरं झाला नाही का? पाऊस नाही आला. घर बघा कसं वरून, वाव, भारी वाटते बघ, मस्त दिसते बघ. बघा आम्ही किती वरती आहोत अजून. बघा आता खाली उतरतो बघा मंडळी.
डायरेक्ट खाली.
नाही ना, लगेच चाललंय मी. वरतीच चाललंय डायरेक्ट.
मंडळी, आम्ही ना खाली पण दर्शन घेतो. इकडं गर्दी कमी आहे तर दर्शन घेऊया आपण मस्त. मस्त गर्दी वगैरे काय नाही इथे, पण दर्शन मस्त भेटेल छान ना. लाईन कमी आहे वगैरे बघा. कोंबडा आला, कोंबडा नवस नवस.